अ, सर्वांना सादर जय. अ, भाग्येश जसं सांगितला की प्री मेन्स फिजिकल इंटरव्ह्यू सगळं सोबत केलंय, तर जे ते केलंय, फक्त तो अगोदर बोलला, मग मला चान्स नंतर मिळाला, त्यामुळे कॉपी पेस्ट होणार.
भाषण करायचं होतं पण सोबत
अ, थोडं मी चेंज करून सांगायचा प्रयत्न करतो सगळ्यांना. अ, तर शिवनाकवाडी माझं गाव, अ, लहान छोटंसं गाव, गरीब घराण्यातून आलेलं मी, अ, माझ्यासारख्या एका दगडावर अ, आचार्य श्री चंद्रप्रभू सागर महाराजांनी प्रशासनाचे म्हणा, संस्काराचे म्हणा, आदर्श घालून दिले. अ, आणि अ, एक जसं दगडावर जसं कोरीव काम करतात तसं माझ्यातले गुण ओळखले आणि मी आज पी एस आय म्हणून तुमच्यासमोर भाषण करत आहे. ते सर्व आचार्य श्री चंद्रप्रभू सागर महाराजांमुळेच आहे आणि त्यांच्यामुळेच राहील. अ, त्यामुळं त्यांच्या चरणी
त्रिवार नमोस्तू करतो. त्यांच्या
त्यांच्या चरणी त्रिवार नमोस्तू करतो. आणि माझं थोडं मी सांगू इच्छितो माझ्या घराबद्दल, माझ्या परिवाराबद्दल आणि अ, या प्रवासाबद्दल. अ, अ, प्रवास हा सुरू झाला अ, तेरा जून दोन हजार एकोणीस पासून, म्हणजे कोरोनाचा काळ होता आणि त्यावेळी जसं मॅडमांनी सांगितलं की सगळं जग बंद होतं आणि म्हणजे सगळ्यांच्या समोरच एक, अ, काळोख अंधार होता की काय करायचं पुढं. एम पी एस सीच्या मुलांच्या समोर अंधार होता, स्टडी रूम सगळे बंद होते, अ, करायचा अभ्यास कुठं, घरात अभ्यास करता येणार नाही, स्टडी रूम बंद. तर सगळ्यांच्या समोर अंधार होता आणि आमच्या समोर एक आशेचं किरण होतं आणि त्या आशेच्या किरणाचं नाव होतं, अ, Veeracharya Academy. अ, तिथं आम्हाला संधी मिळाली, आम्ही पास झालो आणि इथं आलो आणि इथं आल्यानंतर इथून पुढं प्रवास चालू झाला. अ, प्री मेन्स फिजिकल इंटरव्ह्यू जसं भाग्येश सांगितला मगाशी, तसं एक एक टप्पा पार करत आम्ही पुढे गेलो आणि, अ, वीस, दोन हजार वीसचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये थोडं मार्क कमी पडल्यामुळं थोडं तो एक, अ, सांगायचा उद्देश म्हणजे काय की हा स्पर्धा परीक्षामध्ये, अ, थोडं वर खाली वर खाली सगळ्यांना होत असतं. तो एक तुमचा टप्पा पूर्ण केला तर तुम्ही, अ, नक्की यशस्वी होऊ शकता असं मला वाटतंय. कारण, अ, तो मी फेज अगोदरपासून बघत आलेला आहे. मी एक स्पोर्ट्समन आहे, नॅशनल वेटलिफ्टर आहे आणि ज्यावेळी मला दोन हजार सोळा साली नॅशनल, अ, मेडल, अ, मिळाल्यानंतर ज्यावेळी इंजुरी झालेली, लिगॅमेंट, अ, क्रॅक झालेले, त्यावेळी मला माझे फायटर वेगळे असं, अ, अ, म्हणजे आमचं जे, अ, प्लॅटफॉर्म असतं त्यावरती ते प्रॅक्टिस करत होते आणि मी एका कोपऱ्यात, भाग्येश सांगितला तसं मी एका कोपऱ्यात बसून तिथं बघत होतो त्यांची प्रॅक्टिस, की तो प्रॅक्टिस करायला आहे, तो स्नॅच एकशे दहा करलाय, तो क्लिंजर एकशे दहा करलाय. आणि मला साधं भरलेली वाटी हातानं उचलता येत नव्हती, अशी वाटी उचलता येत नव्हती. अ, इथंपर्यंत माझं ते सगळं, अ, कोलॅप्स झालं होतं. मग तिथून हळूहळू उठून मी, अ, परत मग नॅशनल दोन हजार एकोणीसला परत खेळलो. मग सांगायचा उद्देश काय की, अ, ह्या फेजला फेस करण्याचं तयारी थोडी अगोदर झालेली, ती एक स्पोर्ट्समन असल्यामुळं, त्यामुळं हा थोडा प्रवास जरा सोपा झाला आणि हे यश आलं. तर या यशामध्ये घरचे, माझा भाऊ, खास करून भावाचं म्हणजे आभार मानावं तितकं कमीच आहे, कारण तो आहे म्हणून मी आज आहे. कारण तोच सगळे निर्णय काय असेल ते तोच सगळं घरातलं आर्थिक बॅकग्राऊंड असू दे तोच सगळं बघतो. त्याच्यामुळं मला एवढा अभ्यास करण्याचा वेळ मिळाला आणि त्याच्यामुळेच मी आहे. माझे आईवडील पण इथं आलेले आहेत, त्यांचं पण त्यांनी पण खूप विश्वास ठेवला. चार वर्ष त्यांनी मला कधीही विचारलं नाही की बाबा तू काय करतोयस आणि तू कधी पास होणार, म्हणजे काही असू दे त्यांनी सपोर्ट केलं वेटलिफ्टिंगला पण आणि इथं पण. आचार्यशींचं, ट्रस्टींचं कौतुक तर करेन तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी सगळं सगळं अवेलेबल करून दिले. खोत सरांचं मी आभार मानू इच्छितो, कारण दोन हजार वीसला त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केलं, आचार्यशी सपोर्ट केले की नाही तू कर, परत होतोस तू, आम्हाला माहीत आहे. आणि त्यानंतर मग हे दोन हजार एकवीसचं यश आलं. मी आमच्या मैत्रीबद्दल थोडं सांगू इच्छितो की अक्षय, भाग्येश आणि मी, कारण अक्षयला सगळे म्हणत होते की तू पी एस आय झालास, तू पी एस आय झालास, आणि तो आत्तापर्यंत स्टेटस ठेवला नव्हता की मी पी एस आय झालोय. तर तो परवा आता जॉईनिंग, आता ट्रेनिंग चालू आहे त्याचं, नाशिकला आहे, तो परवा स्टेटस ठेवला, तिघांचा फोटो ठेवला आणि तो म्हटला आम्हाला तिघांना की सगळं जग म्हणत होतं अक्षय तू पी एस आय झाला आहेस, पण मला स्वतःला आता वाटतंय तुम्ही दोघं झाल्यानंतर की मी खरं आज पी एस आय झालोय. त्यामुळे ही ही एक आमची मैत्री आहे आणि आज तिघांनी मिळून बघितलेलं स्वप्न आज पूर्ण होत आहे आणि त्याच्यासारखं मोठं म्हणजे आनंद काय नाही आहे. तर सगळ्यांचं thank you, मला बोल बोलवून माझा सत्कार केल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आचार्यश्रींना त्रिवार नमस्तू करतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. सर्वांना जय जिनेंद्र.